शेतकरी मित्रांनो, Rubab शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या शेतकरी मित्रांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, दररोजच्या प्रमाणे आज आपण अ, टोमॅटो मार्केटमध्ये आलेलो आहे कन्नड. तर आज आपण काय टोमॅटोचा बाजार भाव निघतोय बघणार आहोत. तर मित्रांनो, आज अ, आता वाजले अडीच वाजलेले मित्रांनो. तो अडीच वाजेची परिस्थिती बघता तर मोठ्या वाहनांची एक अ, तिकडं पहिली रांग लागली आहे, इकडं देखील अ, रांग लागलेली आहे आणि या रांगेला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर अ, मार्केटमध्ये जास्त वाहनं येत होते, त्या कारणामुळे मार्केटची जागा थोडीशी वाढवण्यात आलेली आहे मित्रांनो. काल एकतीस हजार कॅरेट आले होते आणि अ, साडेतीन तीनशे ते चारशे वाहनांची आवक होती मित्रांनो. तर बघूया आज आपण काय बाजारभाव निघतो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपल्या शेतकरी मित्रांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील बाजार घरबसल्या बाजारभाव माहीत होईल. तर बघूया मित्रांनो, चला. का भाव येईल दादा? अठरा रुपये. पहिला सोडा काय? काय भाव कमी झाले असं वाटतं आज.
काय करा मग?
हम्म. काय भाव येईल काका?
साडेबारा आहे.
साडेबारा आहे का? का भाव गेले?
सतरा रुपये.
सतरा रुपये. किती तोड्याचं होते? हा, दुसरा तोडा.
दुसरा.
कुठाले?
अंधारी.
काय भाव गेल दादा?
साडे सोळा.
साडे सोळा. काय किती तोडा आहे?
पहिलाच आहे आमचा.
पहिलाच आहे का? काय जास्तच ते होईल वाटतं.
नाही, आपलं
हो का?
हम्म शेतकरी
हे शेतकरी आहे. काय किती लागले?
कोण एकर आहे?
पाऊण एकर आहे का? कुठाले?
लबाडी.
धन्यवाद. काय भाव गेल दादा? साडे सतरा रुपये. काय भाव गेल दादा?
साडे अठरा.
साडे अठरा. काय किती तोडा आहे?
तिसरा.
चांगलं, काय अडचण नाही. कुठाले?
निमखेडा.
हे काय भाव गेले? अठरा रुपये. पहिलाच तोडा आहे काय मग?
पहिले चार तोडले होते.
चांगला गेला मग, चांगली क्वालिटी. काय भाव येईल दादा?
अठरा रुपये.
अठरा रुपये.
हा किती कुठे?
नाही, ट्रॅक्टर मध्ये नाही नाही सगळं असंच आहे, आज निवडेल बी नाही देऊ.
फिफ्टी फिफ्टी नाही.
काय भाव गेले? अठरा रुपये.
क्या भाव रखे?
अठरा.
क्या बात है, बीस तक जाते.
काय भाव गेले? अठरा रुपये. जास्त अठराचे आज.
हो ना, हो ना, अठराच्या वर चढ ना त्या.
नाही नाही.
वरती वीस
आता कमीच होईल असं वाटतं. कुठं आले?
माळीवाडा खन्ना भाट्याकडे भाट्याकडे.
माझ्या हो का? काय पहिलाच तोडा आहे का हो?
हा दुसरा आहे.
पहिलाच तोडा आहे? दुसरा आहे का? चांगली क्वालिटी आहे.
पहिले बारा निघले होते, क्वालिटी अशीच आहे ना.
हो का?
पंचवीस भांडे रोडवरच आहे, भाट्या रोडवर अलीकडे.
काय भाव गेला?
काय भाव गेला दादा?
साडेवीस.
साडेवीस. भारी वरती चढले बा, चांगलं गेला.
लेट आले यार तुम्ही.
लेट आलो.
तुम्ही असंच करते कधी झाल्यावर याने.
का भाव गेल भाऊ?
हे गेले साडेवीस रुपये.
साडेवीस रुपये. काय किती तोडा आहे?
हा तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा. काय किती लागले?
लावेल पाच एकर.
पाच एकर. नवीन अजून काही?
नवीन दोन एकर चालू व्हायचे.
हो का? क- कशी कंडिशन प्लॉटची?
प्लॉट पण चांगला आहे, पण शेतकऱ्याचे पैसे नाही होणार पावसामुळे.
हा, पैशाचा प्रॉब्लेम तर आता आहेच, भाव कमीच भेटू राहिला. काय कुठं आले?
आम्ही कन्नड माळेवाडा.
बरं, धन्यवाद भाऊ. हे काय भाव गेले? काय गेले?
सात रुपये.
सात रुपये.
काय झालं?
काही नाही.
कमी गेले.
काय भाव गेले का? एकोणावीस. एकोणावीस रुपये. क्वालिटी चांगली पण मग भावच कमी. हम्म. काय भाव गेले? साडे अठरा. चांगली क्वालिटी. पहिला दुसरा आहे का? दुसरा. काय भाव गेला दादा? अठरा रुपये. काय किती लागले? किती लागले? बापरे.
नाही नाही
भाई काय भाव गेले?
साडे एकोणवीस.
साडे एकोणीस. काय भाव गेले?
कोण हा हात लावा एक मिनिट.
काय भाव गेले?
हे साडे अठरा.
साडे अठरा.
सगळं टाक पटकन.
ते काम करतो मोटरसायकल घेऊन
काय भाव गेले भैया? अठरा रुपये.
साडे अठरा.
साडे अठरा रुपये. हे काय गेले? साडे एकोणीस. चांगले गेले.
काय भाव गेला?
साडे एकोणीस.
पट्टे पट्टे अण्णा इकडे इकडे माग.
तुम्ही आणलेले का आज? पाहिला काय भाव गेले?
पंधरा.
पंधरा रुपये. काय शॉर्टचा थोडा आहे काय?
सातवा.
सातवा. हे नंतर क्वालिटी बी गोल्टी बी काढलं तुम्ही बाजूला.
काढू द्या मग आता काय, शेतकऱ्याची पोट लुटायची.
हा.
काय भाव काय केला? पंधरा रुपये. Direct crate.
एक किलो कोई.
एक किलो आहे ना, किलो आहे ना, पंधरा रुपये किलो. का भाव होईल काका?
वीस रुपये.
वीस रुपये. चांगले गेले.
चांगलेच जाते ना मग.
हा
मालाला चमक आहे ना.
हा, क्वालिटी आहे ना. वीस रुपये गेले.
बारीक आहे, त्याला पहिले सांगितलं मीडियम आहे.
पण हे गोल्टी बाजूला काढतील नंतर काय?
मग गोल्टी काढणारच आहे ना.
हा हा, ते तर आहेच.
मग गोल्टी कशी काय घेतील? असं कसं काय चालेल?
साईडला नाही काढले का तुम्ही?
हा.
साईडला नव्हते काढले भाऊ.
काय?
काय गेलं? गोल्टी बाजूला काढले का? याच्यामध्ये बी थोडेफार काढती नसते.
नाही, सगळे निश्चल नाही. जे ज्यादा निश्चल तेच निश्चल. जे जे निश्चल ते याच्यात लावलं नाही.
हा
जे इमानदारी तेच लावलं.
बरोबर ना.
अंदर नीचे
का भाव गेली? एकवीस रुपये.
बड़ा गोदाम है,
बरा गेला.
मग बरे गेले ना.
बड़ा गोदाम है नीचे.
पहिले काय गेले ते?
पहिले बावीस ने गेल.
पहिले काय गेले ते?
हा नाही नाही, तिसरा तोडा.
नाही, पहिलाच तोडा आहे का? तिसरा तोडा आहे. काय भाव गेले?
साडे एकोणीस.
साडे एकोणीस रुपये.
मेन रोड ना जायचं.
काय किती लागले? अर्धा साख एकर आहे का? ट्रायलच होते का? पहिलं वर्ष आहे बा, पहिल्यांदा लावली. किती तोडा आहे? दुसरा तोडा. बरं आहे बरं आहे. मग बरं राहिलं का?
हा,
बरं झालं ना. बरं आहे बरं आहे. मग काय पुढच्या वर्षी एखादा दोन एकर वाढून घ्यायचा, लावायचं आहे का?
लगेच एप्रिल मध्ये लावायचं.
बरं आहे बरं आहे.
लाल लाल लागत
हे काय गेले? अठरा रुपये. लय पिकला तो का नाही?
पिकला नाही. मग आता मी पहिल्यांदा अनुभव ते शेतकरी विचारला आमच्या गावात, ते गाबळा नाही झाली म्हणून मग गाबळा सोडून लाल पहिलाच तोडा हे.
हा, मग कोणत्या मार्केटला आता? पहिलाच तोडा आहे का? काका काय भाव गेले? एकोणीस रुपये. हे काय भाव गेले दादा?
एकोणीस.
एकोणीस रुपये.
एकोणीस गेलाय.
बरं आहे बरं आहे. काय किती तोडा आहे?
पहिला आहे.
पहिलाच आहे का?
हा,
कुठं आले?
शेलगाव. शेलगाव.
काय भाव गेले दादा? बारा रुपये. ठीक आहे बघा. कोणाला
अरे करा व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
काय भाव गेला दादा?
वीस रुपये.
वीस रुपये.
खाली खाली ठेवणं क्या रे, फोटो घ्या ना.
काय किती लागले?
एक एकर.
एक एकर. किती तोडा आहे?
तिसरा.
तिसरा तोडा आहे का? क्वालिटी कशी प्लॉटची?
अशी.
अशीच आहे का? नवीन प्लॉट किती आहे तुमच्याकडे?
नवीन प्लॉट अजून एक एकर आहे.
तुमच्याकडे आणि आजू आजूबाजूला शेतकऱ्यांना लागले का नवीन?
गण तीन लाख रोप आहे आमच्याकडे.
हो का? बरं आहे बरं. कुठं आले?
कोळसवाडी.
कोळसवाडी. दररोज लावताय ना? बरं, धन्यवाद भाऊ.
काय भाव गेला दादा?
पाच रुपये.
हा, पाच रुपये खरं?
पाच रुपये. काय करा तर काढा तुम्ही द्या की.
अठरा रुपये का? चांगला गेला, साडे अठरा रुपये.
नको ना ते आकीन.
काय भाव गेला दादा?
टावर आहे ना, पेट्रोल पंप आहे मोठं गोडाऊन.
काय भाव गेले?
वीस रुपये.
वीस रुपये. चांगले.
कोण सोरे तू चला.
काय भाव गेले?
एकोणावीस.
एकोणीस रुपये. भैया, काय भाव गेले? काय भाव? साडे अठरा.
एकशे चौतीस ना?
काय भाव गेले हे? काय भाव गेले?
वीस.
वीस रुपये.
आम्ही देवगावचे, बायगावचे.
काय भाव गेले दादा?
एकोणावीस.
एकोणावीस रुपये.
एकशे दहा आहे, एक्क्याऐंशी गेले चाळीस रिक्षा ते आता.
हाच माल.
वडाल ते.
हे काय भाव गेले?
एक हो, कुठं आहे माऊली?
साडे एकोणीस रुपये.